खूप भोगो जन्म मरण भोग भोगन गोसीन तेरे माहिती काढर गारू देव गोपाल गंगा माये लक्ष 84 येऊनी आहे भोगन कठीण सरे आवागमन खूप भोगो जन्म मरण भोग भोगन. संत महात्मा केली नाही.
हा.
एक एक घेऊन कोटी कोटी फेरा मग लागे तारा मानवाचा येन भूल रेचा येन बाजू लोट रेचा
महत्वाचा. हावा हावा.
एक बाजू लोट रेचा जन्म मरण छेनी कसे मनक्या चलो गो म्हणजे चलो गो.
वा. हा. लाल दिखारोच काय.
माया कतरा प्रकारेच कर्म कतरा प्रकारेच माया सुद्धा तीन प्रकारेच, एक आकारी माया, विकारी माया आणि निराकारी माया.
हावा. हा.
आकारी माया छूट जायचं कुण आव गुरुजी के लागे कुण जावन कोण रचक लागो ही आकारी माया आतरे जावच पण विकारी माया जीवे सोबत जावच गुरु छोडच काय विकारी छोडच.
हा. हावा. हा. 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 बोल.
आणि निराकारी निराकारी तो विकारी छूट जा पण निराकारी छोडे पण ये तीन माया छडावाळो खूणच वसो गुरु पक्को लागे नी काही कोणी काही गुरुजी के लागे पहिले प्रारब्ध बना फिर बना शरीर आणि कहे कबीर अचंबा मोये मन नहीं पकडे धीर करा.
छोडे. हा. हावा. हा. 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 हा.
पहिले प्रारब्ध बनो कर्म तीन प्रकारच कर्मे ती बणी रे कोडी निमा तेरे बाप याडी आजो जन्म रे गाडी गाडी न कोडी.
हा. हा.
हो हो हो. कर्मे ती बणीच कुडी निमतेर बाप याडी कर्मेन भूल रे हम.
हा.
एक महाराज तो केला गो कृष्ण काळ खावच काय कला काळेम कृष्ण खालाच कला गो कोणी काय महाराज भजनेर माहिती विषय
हा. हावा. हा.
काही देव दिके पर काळ घालो घेरो ब्रह्मा विष्णू महेशन कोणी छोडो नारदन बेटे कोणी देरोन कृष्णेन पारदी बाणेती मारो.
वा. पाणी मारो.
ही सुद्धा भागवते महाभारते माहित मग बाहेर वात कोणी केरो मार खिचा माहिती कोणी देरो ही आवडी पब्लिक वर पुरावाच.
हावा. आहा. हा. हावा.
करमेती बणी रे कोडी निमाते बाप याडी संचित म्हणजे काही, क्रियामान म्हणजे काही, प्रारब्ध म्हणजे काही.
हा.
एक मनक्यार घर 5 एकर जमीन रह, 5 एकर जमीन रहून पाके सोपोता गुरुजी सोपोता जार पाकी होऊन.
वा वा. हा. हा.
पण पहिले जमाने परिवार लागे 10 पोता, पण वो 5 एकर खेते सुपीक कर ले दो.
हा.
हमारे Vitthal Maharaj केला होंडा बळधन घालता वो सुपीक में खुट गे नहीं खेतेर माई ती पण कोणी की पेरणी हीच कोणी क्रियामान वे कोणी क्रियामान वे कोणी प्रारब्ध हम खुटरो प्रारब्ध हमारे स्वास्यम आणि संचित हमारे पेयमचं पेय म्हणजे रोमे रोमेर माहीच.
हा. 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 वा वा. हा.
पण संचित प्रारब्ध आणि क्रियामान तिन्ही कडे ती चढावचं वनच गुरुकच करो गुरुकच आणि आकारी विकारी आणि निराकारी तिन्ही मायाकंती चढावचं वनच गुरुकच.
हा.
करमेती बळी रे पुढे कर्म केरलार जावच कला, कर्म करच पुढून कर्म जावच केरला.
हा. हा.
महाराज केला गे सगुण की सेवा करो निर्गुण का करो ज्ञान, सगुण निर्गुण के परे हमारो ध्यान.
हा.
तो सगुण आणि निर्गुण पर ध्यान लगारच तो पर काही ये देखे सब जाणो पड़ी नहीं लारेर फेरीन जाए ना देखे ना.
हा. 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 हा.
सगुण म्हणजे काहीच बा ये जडेन थोडी सगुण कच ये निर्जीव छ.
हा. कोण? हा.
जे सरगुण तो जिसमें चित मन बोले, जो हलरोच चारो जन सगुण कच, जो हालेनी चालेनी वो निर्जीव छ.
हा. हा. निर्जीवच.
पण ये ऊपर सगुण निर्गुण के पड़े ध्यान.
हा.
आपण दुसरे विषय में जाया कोण काय मार भजन काही वेतो ना खायनी पियेनी नायनी धोयनी पण आम केम धरेचा शरीर आहे ना करारेचा केलं शरीर आहे ना बरोबर.
हा. हा. धोयनी. हा. हाव. हा. हाव. हा.
खायनी पियेनी नायनी धोयनी पाणी पिवच काय जीवन लागत काय पाणी तरस लागत महाराज लागेनी.
धोयनी. हा. कोण? हा.
पण लारे थेट काय की मारी कंटेर माई बेटन लेरो स्वादेर गोडी करतानी कर्म जीवेला जावच गुरुजी करतानी वन 84 भोगणं पडच.
हा. हावा. वा वा.
करतानी तुकाराम महाराज करू की करतानी वन 84 भोगळ पुनरुपी जन्म पुनरुपी मरणम पुनरुपी जननी जठरे सैनम. कहा की कर्मे अनुसार.
हा.
मग पहिलेच काही कर्मेरा विषय लिहित होतो ना.
हा. हा.
पहिलं भजन काय होतं मारो कर्मे उपरच.
हा. हा.
जी कर्म प्रधान विश्वरच राखा जो जस करणी तो तस फल चाखा.
हा.
तो वनच के दिने कर्मेती बनी रे गोडी हमारे बाप यारे जीव जात पासे याडी बाप मार मेलो हाड मासेरो शरीर ने जबर पकड मेलो. कोणी काही मायारी पक्की बंदी सबेरी रे बाप यारे घडी घडी जात केरच, जात केरच, समाज केरच, जीवेरच कोण काय वो तो वेगळो वर तो वेगळी जात, और देश वेगळो.
हा. हेच. हा. कोण? हा. हा.
मैं वासी हूँ ब्रह्म देश को ब्रह्म मेरो नाम, निराकार स्वरूप है मेरो निरंजन गाम.
वेगळं. हा हा. वा वा.
तुकाराम महाराज केलो ने जेव्हा माय होती तानी तेव्हा कोठे होता प्राणी, जेव्हा वर न होते धरती आकाश होते पवन पाणी तेव्हा होतो निरंजनी कलावर.
हा. हा ने. हा. हवा हवा.
कोणी काय हो केलोच नाही.
हा. हा.
पच कंटेर माय बेटन लेरो स्वादेर गोडी पजी चहा તમાર હાથેર ઉપર રે आता नाकन देखो તમે मीठो फिको लागच काय, मिठोच फिको लागे काय बापू?
वा वा वा. हा. हा. कोणी?
पच गाडी में पेट्रोल घालाचा डायरेक्ट हमोर नळी लगाताच गाडी की काही का नाही, ही पेट्रोल खाटोच मिठोच खारोच काही की काही गाडी.
हा बाप. हा. कोणी? हा.
पण ही गाडी का केरीच चाय फिकोच की मिठोच पजेर माई कोणच ही स्वाद केंचा होच केंचा होच स्वाद ये जीवे ना ये हळद चावचं मसालो चावचं मरचा चावचं लूण चावचं तेल चावचं कोणी काही कंठेर माई भेटल लेरो स्वादेर गोडी फक्त स्वादे चालू कर्म जीव करे निकलागो कर्म जीव करे निकच कोण करायचं येर माहिती जीव निकळेर बाद शरीर जाय काय कर्म करेन.
वा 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 सारी काय. हा हा. हा वा. हा. वा वा सारीच काय चावाज. हा. वा वा. हा. हा. कोण करायचं? कोणी?
कबीर के दिनो, कबीर साहेब के दिनो
हा. हा.
तीर कलागो कमाने ती छूटच बरोबर है.
हा. छुटच.
मन गया तो जाने दे बोले तो मत जाने दे शरीर नाके कमान तो काल तीर।
हा.
कमान म्हणजे कायच, तीर म्हणजे कायच?
कायच?
कमान म्हणजे कायच?
हा।
कमान, तीर म्हणजे शरीरच।
हा।
लोक तीर मनेन केरेचा, मनेन कबीर के जाय नाही कला।
हा।
काय होत होती? होती कर्म होतं काय? मनेती कर्म होतं मारे?
हा।
वेनी।
हा।
ईच तीर, ई होबो जे तीर छ।
हा।
बस कमान कायच?
हा।
जीव की कमान छ। ई जीव जाय, ई जीव वन सहकार्य करे, म्हणजे कमान वन तीरन खेची, तो तीर जाय।
हा। हा।
पण ई जीव कमान छ, शरीर तीर छ, ई शरीर कर्म होच जनावरला, हे जीवेर ऊपर होच।
हा। वा, वा, वा।
पण जीवेर बी दोष कोनी।
हा।
जीव न रे तो कर्म भी काही शरीर?
कोनी।
है? जीव न रे तो?
हा।
करतानी मार भजन छ।
हा।
साकर केती मुंडो वेनी मीठो, खोटे मुंडान मत कोटो। खोटे मुंडान मत कोटो। हो, हो, हो। मग पहिल्याच भजन की हाथों में नहीं आता, आंखों से नहीं देख के जाता। अरे वेद भागवत गीता, अर्थ ये मैं हात मत घालो मग।
हा, हा।
कारण ही आंखीती दिखायवाळी वस्तू छेनी, हातेम पकडायवाळी छेनी।
कोनी?
कोनी काय? हरे वेद भागवत गीता अर्थ में नहीं आता।
हा।
ये अर्थ लगाय के वेदे मारतच महाराज, गीता मारतच, भागवते मारतच।
हा।
वो तो के जर मी आहे कर्ता करविता, तू निमित्ताच्या कारण सकत।
हा, हा। हा।
कोणचं कर्ता करीतो दुसरोच काही?
हा।
या आत्माशिवाय दुसरं कोई करता?
कोई छे।
सकाई?
हा।
ये तो बता।
हा।
कोनी काही?
हा।
साकर केती मुंडो मत कूटो। खोटे मुंडान मत कूटो। ए, मनेन मारो निज मनेन जगाओ। सतसंगे माई लगाओ। अवगुणेन बाजू फेकाओ। आत्मारी ज्योत जगाओ। भगती रो समराओ। मने मारो।
हा।
मन मार के मैदा करो, उसका निकालो तेल। दिन बत्ती की चिराग जलाओ, फिर देखो गुरु घर का खेल। येन मारो के लागो।
हा।
निज मन जगाओ, निज मन म्हणजे?
हा।
ई मन जो तो आता हृदय बेटो छ, निज मन आत्मार में बेटो छ।
बेटो।
निज मनेन जगाओ।
हा।
कोनी काही? अवगुणेन बाजू फेकाओ, आत्मार ज्योत जगाओ।
वा, वा, वा।
अन पण देखो भक्ती रंग लुटो छ।
हा।
काही? हानू लुटे जावच काय?
हा।
मग सक्कर के दिनो मार मुंडो मिटो जा बाबू, कम सक्कर तू तार मुंडो मिटोच काय?
हा।
पाणी कतार तरस जावच काय?
हा।
बाटी कतार भूक जावच काय?
काय रे?
खाणो पडिये, भूक कच्च?
हा।
भूक कच्च महाराज? पेटेर माई।
हा वा।
आता बाटी जाय जना भूक जावच।
जाव।
तरस कच्च आता?
हा।
आता जारी कोनी निस्ती मुंडेती बाटी बाटी तरस पाणी पाणी केती जाय काय?
हो।
सक्कर सक्कर केती मुंडे विटो हे काय?
हो
साखर खेती मुंडो रे। अनुभवे बिना बोले जसो वावरो छुटो ढोले। आड मार्गेती मत धाटो। कोनी काई? अब बापू कत चलगो जे बताव कच। अरे कत चलगो जे बताव कच। ये बता रे कोनी।
हा।
बरोबरच बोल। ये बापू कत कियो जे आपण जर कळतो, आपण भजन बोले ना तर काय है? आपणे घर गर्दी नावरती कोनी। है? वो आपण पूछे ना तर सांगा आमचे वडील कुठे हा, मग तुमचे कैलासाला गेले.
कुठे आहे?
हा? हा, तम शंकरेर भंडारो करो बापू. कोनी काई? साखर खेती मुंडो वेती मीठो। भरमे मत भूलो, अंतरेर पट खोलो। पहिले अनुभव लेलो, पछ जगे माई बोलो। आये बिना चौकडी उठो। कोनी काई?
हा।
भरमे मत भूलो, आत्मार पट खोलो। पहिले अनुभवेम लेलो न पछ जगे माई बोलो। खादे कोनी, भगोला माई भाजी भरीच।
हा।
आणि पब्लिक खामेली तर मग खातोच कोनी। मग केतो भाजी घणी चरकी वेती ती।
हा, अंदाजी।
ये उटियन मार थोबडे माहिती एक एक।
हा।
मारे शरीर आळे कोनी, वो खामेलेच नी, हा। म्हणून चव मालम छ नी।
हा।
पण खाय बिना चव कळे नी, खाटो मिठो।
हा वा।
कोनी काई?
हा।
करतानी।
हा।
हा, साखर खेती मुंडो। संतेर संगेम चालो, आत्मारो ज्ञान लेलो। कोनी काई?
वियत मारो भलो 84 सेर चालो। पदम सिंह केरो सद्गुरु चरणे। आता मार वेवी सेवा समाप्त करू जो बापूरे चरणे माई। जय सेवालाल, जय सेवालाल।